आणि यानंतर मुंबईतूनच काँग्रेसच्या गटातून दुसरी महत्त्वाची बातमी हाती येते. राज्यात इतरत्र कुठेही आघाडी झाली तरी मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी अशक्य असल्याचं वक्तव्य केलेलं आहे संजय निरुपम यांनी. त्यामुळे आता मुंबईमध्ये मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढतील असंच त्यांच्या या वक्तव्यावरून दिसतंय. उर्वरित महाराष्ट्रात जरी आघाडी झाली तरी मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादी मध्ये आघाडी होणं अशक्य असल्याचं संजय निरुपम यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी मुंबईमध्ये स्वतंत्र लढतील असं दिसतंय. मुंबईमध्ये आघाडीची सुतरामही शक्यता नाही असं काँग्रेसच्या संजय निरुपम यांनी स्पष्ट केलेलं आहे. संजय निरुपम यांनी नेमकं काय वक्तव्य केलेलं आहे ते पाहूयात.
राज्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीच्या आघाडी संदर्भात सुनील तटकरे आणि अशोक चव्हाण यांच्यामध्ये चर्चा झाल्याची वृत्त सगळीकडे आता पसरलं आहे आणि नेमकं यावरती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीबाबत काय भूमिका असेल, काय समीकरण असेल जाणून घेऊया. ही आघाडी होऊ शकते का? आपल्यासोबत काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम आहे. निरुपमजी, ज्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे की अशोक चव्हाण आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये बोलणं सुरू आहे आघाडी संदर्भात, मुंबईमध्ये आपण सगळा कारभार बघत आहात काँग्रेसचा, जर आघाडी करायची असेल कसं समीकरण असेल?
नाही, आमचे प्रदेश अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्षमध्ये काही चर्चा झाली याची माहिती माझ्याकडे नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात मुंबईमध्ये जो काँग्रेसचे मोठे नेते आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे आणि काँग्रेसचे जो कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी पण चर्चा झाली आणि सर्वांचा असा मत होता की यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर कुठल्या प्रकारची युती नाही झाली पाहिजे असा सर्वांचा एक मत होता. आणि त्यांच्या मताप्रमाणे मी एक जो संदेश आहे त्यांचा संदेश मी दिल्लीमध्ये जो आमचे मोठे नेते आहेत त्यांच्याकडे मी ठेवला आणि त्यांनी सांगितलं की जर लोकल लीडर्सची अशी डिमांड आहे, असा मत आहे की कुठल्या प्रकारची युती नाही झाली पाहिजे, तर तुम्ही स्वतः एकटा जाऊ शकता इलेक्शनमध्ये.
पण जर युती करायचं, आघाडी करायचंच ठरलं राष्ट्रवादीसोबत तर काय समीकरण असेल, कुठल्या मुद्द्यांवर आणि कुठल्या जागांवर ही आघाडी होऊ शकते?
मी तुम्हाला सांगितलं ना की आता आघाडीच्या काही आमच्यातर्फे काही असा प्रयास नाही आहे आणि दोघे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्राचे ग्रामीण क्षेत्राबद्दल जर काय बोलत आहे तो बोलू शकतात ते, पण मुंबईमध्ये सर्व नेत्यांचा असा विचार आहे की कुठल्या प्रकारची युती नाही झाली पाहिजे. तो आता प्रश्नच उद्भवत नाही या विषयावर.
म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामध्ये जरी म्हणजे जिल्हा परिषद असो की इतर ठिकाणच्या महानगरपालिका असो, यामध्ये जरी काँग्रेस राष्ट्रवादीने आघाडी केली तरी मुंबईमध्ये आघाडीचं चित्र बघायला मिळणार नाही, दोन्ही पक्ष वेगवेगळे बघायला मिळतील लढताना.
सध्या असा वाटतो, कारण राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांच्या जो उमेदवारांची यादी आहे, उमेदवारांची यादी पण त्यांची जाहीर झालेली आहे. आम्ही आता आमच्या उमेदवारांच्या चयनबद्दल काम करत आहोत. तो एक युती नाही आहे, आमची आघाडी नाही आहे, असा एक स्पष्ट चित्र आहे. आम्ही शिवसेना भाजपसारखे नाही की घोलमोल आम्ही करत नाही, की सकाळी सकाळी काहीतरी बोलतं, संध्याकाळी काहीतरी बोलतात. ह्या शिवसेना भाजपचा एक चरित्र आहे, आमचा चरित्र असा नाही आहे. एकदा आम्ही ठरलं तर ठरलं.
अच्छा, शिवसेनेकडनं आज त्यांचं एक शिष्टमंडळ, त्यांचे काही नेते चर्चेसाठी पाठवण्यात येणार आहे मुख्यमंत्र्यांसोबत किंवा भाजपाच्या नेत्यासोबत युती संदर्भात मुंबई महानगरपालिकेसाठी, काय यावर प्रतिक्रिया?
ते करू शकतात, पण त्यांच्यामध्ये अफजल खान कोण आहे आणि निजामचा बाप कोण आहे, जरा शिवसेना भाजपतर्फे हा एक स्पष्टीकरण बी आला पाहिजे. कारण एका पक्षाने सांगितलं की हे अफजल खान आहेत, दुसऱ्या पक्षाने त्यांच्याबद्दल सांगितलं की हे निजामचे बाप आहेत, आणि दोघेही पक्षांनी एक दुसऱ्यावर एक भ्रष्टाचार करण्याचा खूप आरोप लावलेला आहे. तो आरोपाबद्दल पण आणि जो भ्रष्टाचार आहे, माफिया राज आहे मुंबई महानगरपालिकामध्ये असा भाजपने सांगितलं होतं, तो याबद्दल पण त्यांनी एक स्पष्ट भूमिका मांडावी मुंबईच्या लोकांसमोर.
तेव्हा राज्यात झाली तरी मुंबईमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी अशक्य असल्याचं म्हणतायत काँग्रेसचे मुंबईचे अध्यक्ष संजय निरुपम.